नमस्कार सर्वांना. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून समजलंच असेल की आजची आपली रेसिपी आहे झणझणीत कोल्हापुरी सुकं मटण व रस्सा. दिसायला तर फार अवघड वाटते, पण आपण आज अतिशय सोप्या पद्धतीने कुकरमध्ये मटण शिजवून अगदी एक तासाभरात पाच ते सहा लोकांसाठी कोल्हापुरी मटण बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मटण बनवण्यासाठी मी इथे एक किलो स्वच्छ मटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडेसे मीठ टाकून मिक्स केलेलं आहे. आपण कुकर गरम करायला ठेवला आहे. कुकर गरम झाल्यानंतर दोन चमचे आपण त्यामध्ये तेल टाकूयात. तेल गरम झाले की दोन तमालपत्र आपण त्यामध्ये टाकूयात. दोन बारीक चिरलेले कांदे इथे वापरले आहेत. सोबतच आलं लसूणची थोडीशी पेस्ट, थोडं मीठ व अर्धा चमचा हळद या सर्व गोष्टी तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. एकदा का कांदा भाजला की आपण मॅरिनेट केलेलं मटण त्यामध्ये टाकूयात व छान परतून घेऊयात. दोन ग्लास उकळलेलं पाणी ओतून झाकण लावून शिटीसाठी ठेवूयात. वाटणासाठी आपल्याला लागेल एक वाटी ओले खोबरे, अर्धी वाटी सुके खोबरे, दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, एक चमचा जिरे, चार पाच लवंग व दोन तीन वेलची व काही काळी मिरी. अर्धी वाटी आपल्याला धणे घ्यायचं आहे व अर्धी वाटी तीळ घ्यायचे आहेत. लसणाच्या दहा बारा पाकळ्या, बारीक कांदा चिरलेला, एक मिरची, आल्याचे तुकडे, टोमॅटो चिरलेला व कोथिंबीर. आता आपल्याला सर्व मसाले भाजायचे आहेत व मग त्याचं वाटण बनवायचं आहे. जे आपले सुके मसाले होते ते मी पॅनमध्ये टाकलेले आहेत व त्यांना लालसर रंग येऊपर्यंत परतायचं आहे, छान भाजायचं आहे. तुम्ही पाहू शकता की आपण कशा पद्धतीने बिना तेलाचे हे मसाले भाजून घेतलेले आहेत. आता जे तीळ घेतले होते अर्धी वाटी तेही आपण छान लालसर होईपर्यंत भाजणार आहोत. एक चमचा तेलामध्ये एका पॅनमध्ये आपल्याला सुके व ओल्या खोबऱ्याचे तुकडे लालसर होईपर्यंत परतायचे आहेत. सर्व मसाले जेव्हा आपण भाजून मग त्याचं वाटण बनवतो तेव्हा सुकं मटण उत्कृष्ट होतं, खूप चवदार होतं. तुम्ही पाहू शकता की आपलं सुकं खोबरं व ओलं खोबरं भाजून झालेलं आहे. पुन्हा आपण तेल घेतलेलं आहे एक चमचा व त्यामध्ये सर्व जे ओले जिन्नस होते, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आपण लालसर होईपर्यंत भाजणार आहोत.
आणि या सर्व गोष्टी आपण वाटणासाठी थंड व्हायला ठेवणार आहोत. कुकरच्या एक ते दोन शिट्यांमध्येच आपले जे मटण आहे ते शिजून तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता. त्याचं अळणी मटणसुद्धा आपण काढू शकतो. इथे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले सर्व मसाले ॲड करायचे आहेत व त्याची एक बारीकशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. वरती आपण कोथिंबीर टाकून छान वाटण बारीक करणार आहोत, थोडं थोडं पाणी घालून. आपलं वाटण इथे तयार झालेलं आहे. सर्वात आधी आपण तांबडा रस्सा करणार आहोत. त्याकरिता मी एका भांड्यामध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकलं आणि वाटणातलं अर्धं वाटण मी त्या तेलावरती टाकलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की आपण आता ते छान भाजून घेतलं आहे. त्यामध्ये मी आता दोन चमचे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला टाकला आहे. कांदा लसूण मसाला टाकल्यामुळे उत्कृष्ट चव येते. तुम्ही पाहू शकता की मसाल्याला तेल सुटल्यानंतर आपण त्यामध्ये अळणी पाणी टाकलेलं आहे व झाला आपला तांबडा रस्सा. आपण उकळवायला ठेवणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं छान उकळी येऊ द्यायची आहे आणि आपला तांबडा रस्सा तयार आहे. मटण सुकं बनवण्यासाठी एका कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतर आपण कांदा भाजण्यासाठी एक अर्धा चमचा मीठ, हळद टाकला आहे व सोबतच टोमॅटोही टाकलेला आहे. कांदा भाजला की आपण त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट व दोन चमचे पुन्हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. आता उरलेलं अर्धं वाटण आपण टाकून सर्व गोष्टी एकजीव करून घेणार आहोत. छान भाजून घ्यायचं आहे जोपर्यंत मसाल्याला किंवा वाटणाला तेल सुटत नाही तोवर. तुम्ही पाहू शकता की वाटणाला तेल सुटलेलं आहे. आता मटण त्यामध्ये टाकून आपण परतवून घ्यायचं आहे. सर्व फोडींना मसाला छान कोट करून घ्यायचा आहे व त्यावरती आठ ते दहा मिनटं झाकण ठेवून शिजवायचं आहे आणि आपलं कोल्हापुरी सुकं मटण तयार आहे. तुम्ही पाहू शकता रंग अगदी झणझणीत व छान आलेला आहे. चवही तशीच छान झालेली आहे. अर्ध्या तासामध्ये आपलं कोल्हापुरी मटण ताट तयार आहे. यामध्ये एक पदार्थ मात्र मिसिंग आहे, तो कोणता आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण पुढच्या वेळेस तो नक्की करूयात. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. Thank you.